राधे, अगं राहिली असतीस आजची रात. रातच्या रात राहून सकाळी गेली असतीस तर चालत नव्हतं व्हय? राधाची आई तोंडाला पदर लावीत उंबऱ्यात उभी राहून विचारत होती. त्यावर राधा उत्तरली, आय राहिलो असतो ग रातच्या रात, मला बी लय वाटतंय ग राहावं 2-4 दिवस. खरं घरात दुभती म्हस आहे, ती माझ्या बगैर कुणाला बी धार देत नाही. मग तू सांग बघू, राहून कसं भागल? त्यावर राधाची आई बोलली, ते बी खरंच आहे बाई, बाईचा जलम लई वंगाळ, कामं काय पाचवीला पुजलेले असतात बघ, काम काय कोणाला बी सुटलेलं नाही बघ. जा बाई जा आणि ये परत, जा आता सावकाश. असं बोलून राधाच्या आईने बंड्याच्या हातामध्ये 1 रुपयांची नोट ठेवली. नाही होय करत त्याने ती नोट घेतली. तसा आईने त्याच्या गालाचा पापा घेतला व मायेने गालावरून हात फिरवीत बोटे मोडली. बोटांचा मोडलेला कडकड आवाज झाला तशी राधा बोलली, तुझ्यावर तुझ्या आजीचा लई माया आहे बरं बाळा. मग राधा पुढे झाली व आईच्या गळ्यात पडून नवी नवरी जशी सासरी जाताना रडते तशी रडू लागली. पदराने दोघींनीही आसवं पुसली व एकमेकींना कुंकू लावून निरोप घेतला. राधाला घराबाहेर पडेपर्यंत संध्याकाळचे 6 वाजले होते. तिने तिच्या मुलाला म्हणजेच बंड्याला एका हातात धरले होते व एका हातात वायरीची पिशवी होती, ज्यातून माहेरची माया व गोडवा भरून ती घराबाहेर पडली होती. बंड्या आता चौथीच्या वर्गामध्ये शिकत होता. आजीकडे जायचं म्हणून त्याने शाळेला दांडी मारली होती व आईच्या मागे लागून तोही आजीकडे आला होता. दोघे आता गावच्या ST स्टँडवर आले. संध्याकाळ झाल्याने लोकांची गर्दी थोडीफार दिसत होती. 2-4 प्रवासी परगावी जाण्यासाठी बसची वाट पाहत बसले होते. थोड्याच वेळात ST आली. 2-4 प्रवासी खाली उतरले व 2-4 बसमध्ये चढले. तसा कंडक्टरने घंटी वाजवली व गाडी निघाली. राधाच्या सासरी गाडी पोहोचेपर्यंत 7:30 वाजले होते. गावच्या फाट्याला गाडी थांबली. दोघे जण खाली उतरले व ST निघून गेली. फाट्यापासून गाव 1.5 किलोमीटर लांब होते. त्यामुळे दोघेजण झपाझप पावले टाकत घर जवळ करू लागले. अंधार चांगलाच पडला होता. गुरासारखं राबणाऱ्या रानमुंड राधेला अंधाराची भीती वाटत नव्हती, पण तिला भीती होती ती फक्त एकाच गोष्टीची, ती म्हणजे पावसाची. या अंधाऱ्या वाटेवर जर पाऊस सुरू झाला तर भिजून गारठण्याव्यतिरिक्त त्यांच्याकडे पर्याय नव्हता. ती एकटी असती तर तिला याचे काहीच वाटले नसते, पण तिला बंड्याच्या तब्येतीची काळजी होती.
झपाझप पावले टाकत त्या दोघांनी आता निम्मा रस्ता पार केला होता. तो रस्ता तिच्या ओळखीचा होता, पण आज मात्र तिला थोडं विचित्रच वाटत होतं. काहीतरी अशुभ घटना घडेल असं तिला वाटत होतं, कारण मगाचपासून आकाशामध्ये एक टिटवी सारखी टिवटिव करत ओरडत होती आणि दूर कुठून तरी कोल्ह्याची कोल्हेकोई कानावर पडत होती. मध्येच रस्त्याच्या कडेला असणाऱ्या झाडांवरून घुबडं विचित्र आवाज करत होती. त्या भयान वातावरणामुळे नाही नाही म्हणता राधीच्या मनात भीतीने घर करायला सुरुवात केली होती. तेव्हाच अचानक आकाशामध्ये एक वीज चमकली आणि त्या पाठोपाठ कडकडाटांचा आवाज साऱ्या आसमंतात घुमला. त्या आवाजाने राधीच्या काळजात धस्स झालं. ज्या गोष्टीची तिला भीती होती तेच होणार होतं. आता लवकरच पावसाला सुरुवात होणार होती. तिने पावलांचा वेग अजून वाढवला. तिचं घर अजून 1 किलोमीटर लांब होतं. थोडं अंतर चालून गेल्यावर थंडगार वारा अंगाला झोंबू लागला. त्याचबरोबर पावसाची लहान लहान थेंबे पडू लागली. तशी तिची आधीची काळजी अजूनच वाढली. तेवढ्यात तिला पाठीमागून कोणीतरी येत असल्याची जाणीव झाली. दूरवरून एक कंदील घेऊन कोणीतरी येत असल्याचं तिला दिसलं. पहिल्यांदा तिला बरं वाटलं. त्या व्यक्तीसोबत आपण गेलो तर आपल्याला वाट तरी नीट दिसेल, कारण त्या भयान काळोखामुळे रस्ता नीटसा दिसत नव्हता. ती थांबली. समोरून येणारी व्यक्ती जवळ येण्याची ती वाट पाहू लागली. पण मग तिच्या मनात एक विचार आला. मगाचपासून वाटेवर कोणी नव्हतं, मग मध्येच ही व्यक्ती कोण आली? आणि ही व्यक्ती कोण चोरबीर असली तर? नाही नाही, आपल्याला गेलं पाहिजे. या विचाराने तिच्या मनात भीती निर्माण झाली व ती झपाझप पावले टाकत तिथून जायला निघाली. तेवढ्यात पाठीमागून एक हाक कानावर पडली. हे राधे, अगं थांब. तो आवाज एका बाईचा होता. त्यामुळे राधाला थोडं हायसं वाटलं. ती थांबली व मागे वळाली. ती बाई अगदी जवळ येऊन उभी होती. ती कल्याणी होती. कल्याणी अंगावर पैठणी, हातात गळ्यात सोन्याच्या दागदागिन्यांनी मढलेली कल्याणी. कंदिलाच्या प्रकाशात तिच्या गळ्यातील सोन्याचे दागिने लखलखत होते. कल्याणी देखणी आणि तितकीच मनमिळावू होती. ती गावातील सावकाराची दुसरी बायको होती. सावकाराकडे अफाट संपत्ती होती. त्यानेच बांधून दिलेल्या गावाबाहेरच्या वाड्यात ती एकटी राहत होती. आता पावसाला सुरुवात झाली. तशी कल्याणी राधाला म्हणाली, राधा चल माझ्या घरी. थांब, चल पाऊस जाऊपर्यंत. पाऊस थांबल्यावर तुझ्या घरी जा.
राधाला थोडं विचित्र वाटत होतं, पण तीही यांत्रिकपणे कल्याणीच्या पाठोपाठ घरी जायला निघाली. कल्याणीच्या वाड्यात पोहोचेपर्यंत राधाचं व बंड्याचं अंग ओलं झालं होतं. राधा आपल्या पदराने बंड्याचं डोकं पुसत वाड्यात गेली. वाड्यातील अंधारात एका ठिकाणी बंड्याला जवळ घेऊन उभी होती. कल्याणीने घरातील दिवा पेटवला व 2-3 ठिकाणच्या दिवळीतील दिवे देखील पेटवले. आता थोडा उजेड पडला. हळूहळू वाड्यातील वस्तू स्पष्ट दिसू लागल्या. राधा याआधी खूप वेळा वाड्याची साफसफाई करायला आली होती, पण ते दिवसा दिवसा प्रशस्त आणि नीटनेटका वाटणारा तो वाडा आता मात्र कितीतरी भयंकर वाटत होता. राहून राहून तिला कुबट असा वास येत होता. आता राधा चौकातून पायऱ्या चढून वरती सोफ्यात गेली व एका खांबाला पाठ टेकून खाली बसली. बंड्या देखील तिच्या शेजारीच बसला. एवढ्या मोठ्या वाड्यात ती ऐन जवानीतील कल्याणी एकटी कशी राहते याचं तिला आश्चर्य आणि त्याहीपेक्षा जास्त असं कौतुक वाटत होतं. आता कल्याणी ही राधाजवळ आली व म्हणाली, राधा, एवढ्या रात्री कुठून माहेराहून आलीस का? त्यावर राधा बोलली, व्हय जी. मग कल्याणी म्हणाली, बरं बरं, माहेरचे सगळे बरे आहेत ना? व्हय जी, आहे ती समधी ठीक, सगळं ठीकच म्हणायचं, राधा उत्तरली. थोडा वेळ कोणीच काहीच बोलले नाही. राधाच्या मनात आलं की कल्याणीला विचारावं की ती कोठे गेली होती, पण तेवढ्यात बंड्या राधाला म्हणाला, आय, मला भूक लागल्या. ते ऐकून कल्याणी म्हणाली, चल बाळा, तुला खायला देते, य. राधाकडे बघत कल्याणी म्हणाली, राधा बस, सगळ्यांना चहा टाकते, भिजल्यामुळे थंडी वाजत आहे ना. राधाने होकारार्थी मान हलवली व बंड्याला कल्याणीकडे जाण्यास सांगितले. कल्याणी बंड्याला घेऊन आता स्वयंपाकघरात गेली. राधा सोफ्यातच बसून राहिली. बराच वेळ निघून गेला, पण ना कल्याणी अजून बाहेर आली ना बंड्या बाहेर आला. आणखीन थोडा वेळ राधाने वाट बघितली, पण कल्याणी बाहेर आलीच नाही. आता मात्र राधाचं मन थोडं बैचेन झालं. कल्याणी अजून कशी काय आली नाही, आतमध्ये काय करत असेल आणि बंड्या तो पण कसा काय आला नाही बाहेर, या विचाराने राधाच्या मनाची घालमेल वाढू लागली. आता मात्र तिला राहवलं नाही. ती उठून उभी राहिली व कल्याणीला साद घालत दबक्या पावलाने आतमध्ये जाऊ लागली. तिच्या हाकेला कोणताच प्रतिसाद येत नव्हता. आता ती मधल्या खोलीला ओलांडून स्वयंपाकघराच्या उंबऱ्याजवळ पोहोचली. तेथे पोहोचल्यावर तिला कसला तरी उग्र वास नाकात शिरू लागला, अगदी असह्य, जसं की कोणतं तरी जनावर मरून पडलं असावं. तिने नाकाला पदर लावला व आतमध्ये डोकावून पाहू लागली आणि समोरचं दृश्य पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली.
संपूर्ण खोलीत रक्ताचे डाग पडले होते आणि बंड्या त्या रक्तात बसून काहीतरी खात होता. आपण काय पाहतोय यावर तिचा विश्वास बसत नव्हता. हा काय प्रकार आहे हे तिला काही कळाले नाही. तिने आजूबाजूला पाहिले, पण कल्याणी तिथे कुठेच दिसली नाही. आता तिला काय करावे हे सुचत नव्हते. फक्त तिला एवढे समजत होते की काहीही करून या घरातून बाहेर पडलं पाहिजे. असा विचार करून तिने बंड्याला घेण्यासाठी पाय पुढे टाकला. तेवढ्यातच कोणीतरी बंड्याच्या पायाला धरून स्वयंपाकघराच्या मागे असणाऱ्या खोलीमध्ये खेचत घेऊन गेले व धाडकन आवाज करत त्या खोलीचा दरवाजा बंद झाला. राधा दरवाजाजवळ जाऊन दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागली. जोरात ओरडत ओरडत दारावर हात बडवू लागली. हातातील बांगड्या फुटल्या, पण हे सर्व प्रयत्न व्यर्थ ठरले. ती रडत रडत खाली दरवाजाजवळ बसली. तिचं अवसान गळून पडल्यासारखं झालं. काय करावे हे तिला कळत नव्हतं. पोराच्या काळजीनं तिचं काळीज तुटत होतं. भाग 2. ती डोळे झाकून शांतपणे बसली होती. तेव्हा अचानक पाठीमागून कोणाचा तरी थंडगार हात तिच्या खांद्यावर पडला. तिने झटकन मागे वळून बघितले तर समोर कल्याणी उभी होती. पण आता तिचं रूप बदललेलं होतं. संपूर्ण शरीर रक्ताने माखलेलं होतं. तिची ती पैठणीची साडी पूर्णपणे रक्ताने मळमटलेली होती. शरीरावर धारदार हत्याराने वार केलेले दिसत होते. चेहरा तर अगदीच विद्रूप झालेला होता. ती राधाकडे खुनशी नजरेने पाहत उभी होती. हे सर्व दृश्य पाहून राधाच्या सर्वांगाला घाम फुटला. भीतीने घसा कोरडा पडला. पण हिंमत करून राधा उठली व घराबाहेर जाण्यासाठी बाहेर पडू लागली. तेवढ्यातच कल्याणी तिच्या समोर आली व एक जोराचा धक्का देऊन राधाला भांड्याच्या कपाटावर फेकून दिले. तेव्हा सगळी भांडी खाली पडण्याचा व राधाच्या किंचाळण्याचा आवाज संपूर्ण खोलीत घुमू लागला. डोक्याला मार लागल्याने राधाची शुद्ध हरपली. बऱ्याच वेळाने राधाला जाग आली. तिने आजूबाजूला बघितले तर ती एका बंद खोलीत होती. त्या खोलीला दरवाजा नव्हता, खिडकी नव्हती, पण एका कोपऱ्यातून वरच्या बाजूने अंधुकसा प्रकाश येत होता आणि एक उग्र वास तिच्या नाकात घुसत होता. राधाने इकडे तिकडे बघितले आणि समोरचं दृश्य पाहून तिच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता, कारण समोर कल्याणीचे प्रेत अर्धवट सडलेल्या अवस्थेत पडलेलं होतं. राधा घाबरत घाबरतच तेथून बाहेर पडण्यासाठी मार्ग शोधू लागली. समोरून एका कोपऱ्यातून अंधुकसा प्रकाश आत येत होता. त्या ठिकाणी गेल्यावर तिला एक लहानसा जिना वरती जात असलेला दिसला. राधा तेथे गेली, वरती जाऊ लागली. तोच कोणीतरी तिचा पाय खालून ओढला व खेचून तिला खाली पाडले. ती कल्याणी होती. राधा तिला हात जोडू लागली. आपल्याला तेथून जाण्यासाठी गयावया करू लागली. राधा रडतच बोलली, मी तुमच्यापुढे हात जोडतो, मला माझं पोरगं द्या, आम्हासनी जाऊ द्या इथनं, आम्ही तुमचं काय वाकडं केलंय बाईसाहेब, तुम्हाला वाटलं तर माझा जीव घ्या, खरं माझ्या पोराला सोडा.
थोड्या वेळाने सर्व काही शांत झालं. खोलीत भयान शांतता पसरली आणि मग अचानक कल्याणीचा हुंदका देऊन रडण्याचा आवाज आला. कल्याणी रडत होती व रडता रडता ती बोलली, मी तुला जाऊ देते, तुला तुझं पोरगं पण देते, खरं तुला माझं एक काम करावं लागेल, मला मदत करशील? तेव्हा राधा डोळं पुसत बोलली, काय बी सांगा, मी तयार आहे, फकस्त मला माझं पोरगं द्या. त्यावर कल्याणी बोलू लागली, 4 दिवसांपूर्वी असाच पाऊस पडत होता. रात्रीची वेळ होती. मी सावकाराची वाट पाहत सोप्यात बसले होते. थोड्या वेळाने सावकार आला. पावसात भिजून ओला चिंब व दारूच्या नशेत बुडालेला धडपडतच आत आला. आमच्यात मागच्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. मी पोटोशी आहे हे समजल्यापासूनच सावकाराला ते पोर नको होतं, पण मला हवं होतं, यावरून वाद सुरू होता. मीही ऐकायला तयार नव्हते आणि सावकारही. तो मला सारखं मारून टाकण्याची धमकी देत होता. त्या रात्रीही पुन्हा वाद झाला आणि दारूच्या नशेत त्याने स्वयंपाक खोलीत माझ्यावर कोयत्याने वार करून मला मारून टाकलं. माझ्यासोबत त्या निष्पाप जीवाचा पण आयुष्य त्या सैतानाने संपवून टाकलं. मला मारून या तळघरामध्ये टाकून दिलं. माझ्या प्रेताला अग्नीसुद्धा दिली नाही. त्यामुळे माझा आत्मा भटकत आहे. आता तू मला न्याय मिळवून दे. त्या सावकाराचा खरा चेहरा लोकांसमोर आण. गावच्या पोलीस पाटील व सरपंचाच्या कानावर ही गोष्ट घाल. एवढं बोलून ती राधाकडे आशाळभूत नजरेने पाहत होती. त्यावर राधालाही आसू अनावर झाले व ती म्हणाली, बाईसाब, तुम्ही आता नका काळजी करू, मी तुम्हासनी न्याय मिळवून देते बघा. त्यावर कल्याणी बोलली, उजेडत आला आहे, तू जा घरी. त्यावर राधा बोलली, पर माझं पोरगं? तेव्हा कल्याणी बोलली, बाहेर सोप्यात झोपला आहे, जा घेऊन त्याला. मग राधा जायला निघाली. तेव्हा कल्याणी मागून बोलली, थांब. परत एकदा राधाच्या मनात धस्स झालं. कल्याणी बोलली, तो प्रेताजवळचा शर्ट घेऊन जा, तो पुरावा आहे. स्वयंपाकघरामध्ये जेव्हा सावकार मला मारत होता तेव्हा मी त्याच्या पोटामध्ये चाकू मारला होता. ती खून सांग, म्हणजे सर्वांना विश्वास पटेल की त्यानेच खून केला आहे. आता राधा पोराला घेऊन घरी आली व सर्व आटोपून ती पोलीस पाटलांच्या घरी गेली. घडलेला सर्व प्रकार सांगितला. पोलीस पाटलांनी तालुक्याहून पोलिसांना बोलवून घेतले. पोलीस गावात आले व थेट सावकाराच्या घरी गेले. सावकाराला त्यांनी ताब्यात घेतले. पण सावकार आपण हे केलं आहे हे मान्य करायला तयारच नव्हता. तेव्हा पोलीस पाटलांनी राधाने दिलेला शर्ट पोलिसांच्या हाती दिला व सांगितले, ज्यावेळी सावकार कल्याणीला मारत होता तेव्हा झटपट झाली. त्या झटापटीत कल्याणीने सरपंचांच्या पोटामध्ये चाकू मारला होता. त्यामध्ये त्यांचा शर्ट फाटून त्यांच्या पोटाला जखम झाली होती. पाटलांचा शर्ट काढून त्या खुनीची तपासणी करावी तेव्हा सावकार शर्ट काढण्यास तयार होत नव्हता. पण पोलिसांनी जबरदस्तीने त्याचा शर्ट काढला व ज्या ठिकाणी तो पुराव्याचा शर्ट फाटला होता बरोबर त्याच ठिकाणी पोटाला चाकू मारल्याची खून झालेली होती. त्यामुळे सावकाराला दोषी ठरवण्यात आले व पोलिसांनी त्याला अटक केली व ते घेऊन गेले. पोलिसांच्या दुसऱ्या टीमने ॲम्ब्युलन्स बोलावली व गावकऱ्यांच्या मदतीने कल्याणीच्या वाड्यात जाऊन तिचे प्रेत बाहेर काढले व पोस्टमार्टमसाठी प्रेत हॉस्पिटलला घेऊन गेले. पोस्टमार्टम झाल्यावर प्रेत गावात आणले व त्यावर अंत्यसंस्कार करण्यात आला. तिसऱ्या दिवशी राधा जेवून झोपली होती तेव्हाच तिच्या घराची कडी कोणीतरी वाजवली. यावेळी कोण आला आहे हे पाहण्यासाठी राधाने दरवाजा उघडला तर समोर ती उभी होती, कल्याणी.